हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आपलं नेहमीचंच सकाळ होणार, उठायचं, आंघोळ करायची, चहा पाणी करायचं, दुसरं काय. तर झालं का सगळ्यांचा चहा नाश्ता? तर बघ आपल्या शेळ्यांची झाडलोटी झाली आता, म्हणजे त्यांना खायलाही टाकावा. कशी खात्यात गप्पा गप्पा नुसते. ती काय ह्या पाटरांना खाऊन देत नाही. काय दोन पाटी इथं दोन्ही सारख्याच आहेत. 3-3 4-4 महिन्याचे झाले तर ती तर तुम्हाला माहितीच आहे. तर काय एकतर गवत गवत नाही कुठंच, बळच लांब जाऊन हुडकून हुडकून आणावं लागतं. जवळ तर कुठं गवत नाही काय नाही. स्वतःच्या शेतीशिवाय शानपण नाही. तर बघा रोज व्हिडिओ काढणारे नाना रोज दाखवतात नानीला का नानीचं काय चाललंय, नानी स्वयंपाक करते. आज मी नानांना दाखवते तुम्हाला. बघा आत्ताशी उठले तर डे नाईट करून 2 शिफ्ट करून आल्या तर रात्री 1 वाजता, तर अजून झोपले तर. तो का झाले का झोप मग नाना? नाही वाटतं झाली, आवाज निघा नाही म्हटल्यावर नाही झाली.
झाली.
झाली आताशी कुठल्या तर आता आंघोळ. चला मित्रांनो बघा व्हिडिओ कसा वाटतोय. बऱ्याच दिवसात ना आता मी स्वतः व्हिडिओ काढलाय, नाही तर नानाच काढतात. नाना व्हिडिओ काढले तर मी बोलती, नाही तर काही व्हिडिओ काढत नाही एवढे. चला म्हणलं आज व्हिडिओ काढा. स्वयंपाकाची तयारी झाली, कणिक मळलेली भाजी करायची. आता आज काय कामाला नाही जाणार मी, घरीच आहे निवांत. रोज कामाची गडबड असते, चपाती लाटायची गडबड. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी चपात्या करत असते, चहा तरी करत असते, चहा बिस्किट खात असते, भाजी काहीतरी करत असते. आज निवांत या, तर म्हणलं चला एक व्हिडिओज काढावा. तर काय चाललंय मित्रांनो सगळ्यांचं? तर बाय सगळ्यांना.